अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, तेवीस ऑगस्ट शुक्रवार. खरं तर आज असणारा शुक्रवार हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी शुक्रवार आहे. बघा, शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये अखंड लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी तुम्ही ज्या सेवा आणि जे उपाय करता हे सगळेच उपाय आणि ह्या सगळ्याच सेवा लक्ष्मीप्रिय असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. फक्त एक शुक्रवार दिव्यात ही एक वस्तू अर्पण करा. पुढचा शुक्रवार येण्याच्या आत या उपायाचा चमत्कार पहा. कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. अडलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला मार्ग भेटत जाईल. अखंड तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढत राहील. माता लक्ष्मी ही नेहमीच तुमच्याकडे प्रसन्न राहील. घरामध्ये जे काही दारिद्र्य आणि जी काही गरिबी साठलेली आहे ही गरिबी आणि हे दारिद्र्य कुठेतरी कमी होत जाईल. बघा, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रावण मासातील जे दीपदानाचं पुण्य आहे हे दीपदानाचं पुण्य मिळवण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्याला कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करता येणार आहे. आता आजचा शुक्रवार हा विशेष महत्त्वाचा आहे, कारण श्रावणातील हा तिसरा शुक्रवार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा दानधर्म करण्यासाठी, धार्मिक कार्य करण्यासाठी, दीपदानासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. या संपूर्ण महिन्यात आपण एकदा तरी का होईना पण दीपदान करतो. ज्यांनी अजूनही दीपदान केलं नसेल त्यांनी आज या शुक्रवारच्या दिवशी या पद्धतीचा हा दिवा नक्की लावा आणि दिव्यात ही एक वस्तू अर्पण करा. या उपायाने संपूर्ण श्रावणातील दीपदानाचं पुण्यही लाभेल आणि तुमच्या घराकडे माता लक्ष्मीचा ओघही वाढेल. आता आपल्याला हा उपाय शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी पाच ते रात्री बाराच्या आत कधीही करता येणार आहे. फक्त ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक काळ असेल तर त्यांनी हा उपाय करायचा नाही. जो पुढचा शुक्रवार आहे या पुढच्या शुक्रवारी हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. बघा, आपण रेग्युलर देवघराच्या समोर, तुळशीच्या समोर जो दिवा लावतोय हे दिवे तुम्हाला लावायचे. सायंकाळची जी आपली काही नित्यपूजा असेल ही करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. एका मुठीमध्ये मावेल एवढी कणिक घ्या, त्यामध्ये थोडंसं आपल्या घरामध्ये जी आपण हळद घेतो पूजेसाठी किंवा स्वयंपाकासाठी, यातील एक चिमूटभर हळद घाला. हे मिक्स करा आणि याचा एक दिवा बनवा. रेग्युलर आपण नेहमीच जे दिवे बनवतो त्याला एक मुख असतं, म्हणजे एक टोक असतं किंवा चौमुखी दिवा बनवतो. असं कुठलंही टोक तुम्हाला या दिव्याला बनवायचं नाही, एक गोलाकार फक्त हा दिवा बनवायचा आहे, कारण या दिव्यात आपल्याला फुलवात घालायची आहे. ठीक आहे. आता दिवा बनवून झाला की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तूप किंवा तेल घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घाला. ठीक आहे. आणि या तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्हाला एक गोल असणारी जी फुलवात असते कापसाची ही घालायची आहे. ज्यांच्याकडे फुलवात नसेल, ज्यांना हा उपाय करायचा आहे पण फुलवात नसेल तर घरीच कापूस घ्या, त्याला गोल एक आकार द्या आणि त्याची गोल फुलवात तयार करा. आता ही फुलवात जी आहे ती आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. छोटी प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडे तांदूळ घालायचे आणि त्याच्यावरती हा फुलवातीचा दिवा ठेवायचा. हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील उत्तर दिशेला लावायचा आहे. आपल्या घराच्या आतमध्ये जी उत्तर दिशा असेल या उत्तर दिशेच्या उत्तर दिशेचा जो कोपरा किंवा जो कुठला भाग असेल या भागात तुम्हाला हा जो दिवा आहे हा दिवा ठेवायचा आहे. ठीक आहे. दिव्याला तुम्हाला हळदीचं एक स्वस्तिक काढायचं आहे. एका वाटीमध्ये हळद घ्या, थोडं पाणी घाला आणि पाणी घालून ती हळद जी आहे ती थोडीशी ओली करा आणि त्या दिव्याच्या वरती एक स्वस्तिक काढा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची. दिव्यावरती स्वस्तिक काढायचं हळदीचं आणि दिव्यात एक चिमूटभर हळद घालायची. इतकं करून झालं की त्याच्यानंतर पुढचा मेन उपाय सुरू होतो. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत गुळाच्या छोट्या छोट्याशा सात गुळ्या. बघा, आपण जो खाण्यासाठी गूळ घेतो येलो कलरचा, पिवळ्या कलरचा जो गूळ असतो तोच गूळ घ्यायचा आहे. हा गूळ जो आहे हा थोडासा तुम्हाला हाताने मॅश करायचा आहे, थोडं पाणी घातलं तरीही चालेल. आणि त्याच्या गोल आकारात सात गुळ्या करायच्या आहेत, म्हणजे सात तुम्हाला छोटे छोटे असे गोल करायचे आहेत ते गुळाचे. ठीक आहे. समजा प्रयत्न करूनही होत नसतील तर सात गुळाचे खडे घ्या, छोटे छोटे असणारे सात गुळाचे खडे, आणि या गुळाच्या खड्यांवरती थोडंसं एक किंचित तूप घालायचं आहे. सातही गुळाचे खडे हे तुपात भिजवायचे आहेत. एक गुळाची गुळी किंवा एक गुळाचा खडा उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. मनात एक इच्छा धरायची आहे, माता लक्ष्मीला ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जो अडथळा अडचण असेल किंवा जी गरिबी दरिद्रता असेल हे नष्ट करण्यासाठी माता लक्ष्मीला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर हा गुळाचा जो खडा आहे तो तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचा आहे. दिव्यात अर्पण करत असताना तुम्हाला फक्त ओम ह्रीम क्लीम ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय या नवारण मंत्राचा सहा वेळा जप करायचा आहे.
तो गुळाचा खडा दिव्यात अर्पण करत असताना ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय या मंत्राचा जप करायचा. पुन्हा दुसरा गुळाचा खडा घ्यायचा, पुन्हा आपल्या हातामध्ये ठेवायचा, पुन्हा मनात एक इच्छा धरायची, अडचणी अडथळे कर्ज मुक्ती जे असेल ते नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची आणि पुन्हा एकदा तुम्हाला ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय या मंत्राचा जप करत हा गुळाचा खडा जो आहे तो त्या दिव्यात अर्पण करायचा आहे. असे सातीच्या सातही गुळाचे खडे किंवा गुळाच्या गुळ्या घेतल्या असतील ज्या आपण तुपात भिजवून घेतलेल्या आहेत, ह्या अभिमंत्रित करत मनात असणाऱ्या इच्छा व्यक्त करत संकट विघ्नांचा नाश करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करत नवारण मंत्राचा प्रत्येकी सहा सहा वेळा जप करत तुम्हाला हे खडे त्या दिव्यात अर्पण करायचे आहेत. सातही गुळाचे खडे अर्पण करून झाले की त्याच्यानंतर उठा, तुमचं जे काम असेल जे काही असेल ते तुम्ही करू शकतात. हा दिवा तुम्हाला संपूर्ण शुक्रवारची रात्र असाच देवघरात पेटता ठेवायचा, अजिबात विझू द्यायचा नाही किंवा काहीच नाही. रात्रभर दिवा पेटता असला पाहिजे. यात वरून तूप किंवा तेल, तुम्ही तूप घातलं असेल तर वरून वरून तूपही घालू नका, तेल घातलं असेल तर वरून तेलही घालू नका. जेवढा तुम्ही फर्स्ट टाइम घातलेलं म्हणून फर्स्ट टाइम जास्तच घाला, जेणेकरून ते आपल्याला पहाटपर्यंत सकाळपर्यंत तरी पुरेल. जसे अभिमंत्रित केलेले गुळाचे खडे हे त्यात विरघळत जातील, जसे तुम्ही अभिमंत्रित केलेले गूळ आणि तुपाचे जे खडे आहेत हे त्या दिव्यामध्ये एकजीव होत जातील, तसं तुमच्या आयुष्यातील संकट आणि विघ्न जे आहेत ना ती नष्ट होत जातील, अडथळे दूर व्हायला लागतील, संकट संपत जातील, विघ्न जे आहेत ही विघ्न तुमच्या आयुष्यातून निघून जातील आणि तुमच्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ही नकारात्मकता नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मकता येईल. जसा हा गुळाचा खडा त्या दिव्यासोबत प्रज्वलित होईल, म्हणजे जेव्हा तुम्ही हा गुळाचा खडा अभिमंत्रित करून त्या तुपामध्ये किंवा त्या तेलामध्ये घालाल तेव्हा त्या तो तूप सॉरी तो जो खडा आहे तो त्या तुपासोबत किंवा तेलासोबत मिक्स होईल आणि जेव्हा तो मिक्स होईल तेव्हा त्यातून एक दिव्यामध्ये एक वेगळी ऊर्जा प्रसारित होईल किंवा एक वेगळी अग्नी प्रसारित होईल आणि ही अग्नी ही ऊर्जा तुमच्या घरामध्ये सकारात्मकता आणेल. तुमच्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ही पूर्णपणे नष्ट करेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. या उपायाने माता लक्ष्मीही तुमच्याकडे प्रसन्न होईल, माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल. तुम्ही जर कधीही ऐकलं असेल तर गूळ हे प्रत्येक सेवेत, लक्ष्मीची सेवा असेल, हनुमानांची सेवा असेल, महादेवांची सेवा असेल, गणपती बाप्पांची सेवा असेल, आपण गूळ आणि खोबरं हे आवर्जून नैवेद्य म्हणून ठेवतो. प्रत्येक सेवेत गूळ आणि खोबरं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हा शुक्रवारच्या दिवशी ह्या अभिमंत्रित केलेल्या गुळ्या तुम्ही त्या दिव्यात अर्पण कराल तेव्हा लक्षात घ्या, त्या क्षणात तुमच्याकडे लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल आणि जेव्हा लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल तेव्हा नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जे दारिद्र्य आहे हे नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये धनाचा ओघ वाढत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.